नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अठ्ठावीस साईजपासून ते शेहेचाळीस साईजपर्यंत गळा आणि शोल्डर कितीवर टाकायचे, किती घ्यायचे ते सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर बघा मैत्रिणींनो, एक तुम्हाला पहिले मी समजावून सांगते. आता हा समजा आपला पेपर आहे, तर इथून आपण इथपर्यंत शोल्डरचे माप टाकत असतो, त्यामध्ये गळा येते आणि शोल्डरसुद्धा त्यामध्येच येणार आहे. हे शिलाई मार्जिन सगट आपल्याला येणार आहे. शिलाई मार्जिन ही वेगळी घ्यायची गरज नाही. आता समजा ही छत्तीस साईज आहे. छत्तीस साईजसाठी सुरुवातीपासून इथपर्यंत आपण शोल्डरचे माप हे साडेपाच इंचावर टाकत असतो, पाच पॉईंट पाच इंचावर. तर त्यामध्ये बघा अडीच इंचाचा तुम्ही गळा घेऊ शकता आणि उरलेले शोल्डर घेऊ शकता. तर शोल्डरसाठी किती उरणार आहे अडीच इंचाचा गळा घेतल्यावर, तर तीन इंच उरणार आहे. तर इथे खूप साऱ्या महिलेला शोल्डरची पट्टी ही कमी लागते, तर त्यांना जर अडीच इंचाची शोल्डरची पट्टी लागत असेल तर त्यांनी गळा वाढून घ्यायचा आहे, शोल्डरची पट्टी कमी करायची आहे. किंवा तुम्हाला गळा जर रुंदीला जास्त लागत असेल तर गळा रुंदीला जास्त घ्यायचा आहे, शोल्डरची पट्टी कमी करायची आहे. गळा जर कमी लागत असेल तर गळा कमी घ्यायचा आहे, शोल्डरची पट्टी थोडी वाढवायची आहे. तर बघा हा झाला आपला गळा आणि हा होणार आहे मुंड्याचा भाग. आता गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ठेवू शकता, कितीही वाढवू शकता. जसजसा तुमचा गळा वाढेल तसतसं तुम्हाला शोल्डर आणि गळा पाव इंच कमी करायचा आहे. म्हणजे गळ्याची रुंदी आणि शोल्डर पाव पाव इंच अलीकडे घ्यायची आहे, कमी करायची आहे. तर चला आता मी तुम्हाला अठ्ठावीस साईजसाठी आणि तीस साईजसाठी शोल्डरचे माप कितीवर टाकायचे आहे ते सांगते. अठ्ठावीस आणि तीस साईजसाठी इथून इथपर्यंत शोल्डरचे माप हे साडेचार इंचावर टाकायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला गळा तुमच्या आवडीनुसार पावणे दोन इंच घेऊ शकता किंवा दोन इंच घेऊ शकता. एक पॉईंट पंच्याहत्तर म्हटल्यावर पावणे दोन किंवा दोन इंच घेऊ शकता. आणि जे उरेल दोन इंच जर तुम्ही गळा घेतला तर समोर किती उरणार आहे, अडीच इंचाची शोल्डरची पट्टी उरणार आहे. आणि पावणे दोन इंचाचा जर गळा घेतला तर समोर तुम्हाला पावणे तीन इंचाची शोल्डरची पट्टी उरणार आहे. उरलेले तुम्हाला शोल्डर घ्यायचे आहे. आता बघा बत्तीस आणि चौतीससाठी सुरुवातीपासून शोल्डरचे माप हे पाच इंचावर टाकायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला गळा घ्यायचा आहे दोन इंच किंवा तुम्ही सव्वा दोन इंचही घेऊ शकता, दोन पॉईंट पंचवीस. सव्वा दोन इंच म्हटल्यावर बघा हे दोन आणि त्यापुढे दोन काड्या. आता पावणे दोन म्हटल्यावर हे तुम्हाला समजले नसेल तर दोनच्या अलीकडे दोन रेषा अलीकडे, हे झाले पावणे दोन. आले लक्षात?
आणि जे उरेल ते तुमची शोल्डरची पट्टी होईल. आता समजा पाच इंच आपण घेतले आणि त्यामध्ये जर दोनचा गळा घेतला तर शोल्डर पट्टी ही तीन इंचाची राहील आणि सव्वा दोनचा गळा घेतला तर शोल्डर पट्टी ही पावणे तीन इंचाची राहील. बघा आता छत्तीस आणि अडतीससाठी सुरुवातीपासून मी तुम्हाला इथे सांगितलेले आहे, लिहूनही दिलेले आहे. शोल्डरचे माप हे सुरुवातीपासून शोल्डरचे माप हे आपल्याला साडेपाच इंचावर टाकायचे आहे, पाच पॉईंट पाच. त्यामध्ये बघा गळा तुम्हाला सव्वा दोन इंच घ्यायचा आहे आणि जास्त जर रुंद गळा आवडत असेल तर अडीच इंच घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही, नाहीतर तुमचा गळा हा उतरेल. आणि राहिलेली शोल्डर पट्टी ठेवायची आहे. साडेपाच इंचामध्ये जर अडीचचा गळा घेतला तर शोल्डर पट्टी तीनची राहणार आहे आणि सव्वा दोन इंच गळा घेतला तर शोल्डर पट्टी ही सव्वा तीनची राहणार आहे. आता बघा चाळीस आणि बेचाळीससाठी हे जे माप आहे ते आपल्याला सहा इंचावर टाकायचे आहे. त्यामध्ये बघा गळा तुम्हाला अडीच इंचाचा घ्यायचा आहे किंवा पावणे तीन इंचाचाही तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही म्हणाल पावणे तीन इंच म्हणजे किती, तर बघा पावणे तीन इंच म्हटल्यावर तीनच्या अलीकडे दोन काड्या, हे झाले पावणे तीन इंच. आता अडीच इंचाचा जर गळा ठेवला तर उरलेले तुम्हाला शोल्डर राहणार आहे. पावणे तीन इंचाचा गळा ठेवला तर उरलेले जे शोल्डर आहे ते तुम्हाला राहू द्यायचे आहे. आता चौवेचाळीस आणि शेहेचाळीससाठी सुरुवातीपासून शोल्डरपर्यंतचे हे माप आपल्याला साडेसहा इंचावर टाकायचे आहे, म्हणजे सहा पॉईंट पाच इंचावर हे माप टाकायचे आहे. त्यामध्ये गळा बघा आता आपल्याला वाढवायचा आहे गळ्याची रुंदी. तुम्ही पावणे तीन इंच घेऊ शकता किंवा तीन इंच घेऊ शकता, यापेक्षा मोठा घ्यायचा नाही. तीन इंचापेक्षा जर तुम्ही गळा मोठा घेतला तर तुमचा गळा हा उतरेल. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व काही घ्यायचं आहे. राहिलेले तुम्हाला शोल्डर ठेवायचे आहे. आता हे झाले इथपर्यंत. आता यापुढे तुम्हाला गळा जर तुमचा लांबीला वाढला तर काय करायचं आहे ते सांगणार आहे. आता हे जे आपण घेतले अठ्ठावीस तीससाठी साडेचार इंच, बत्तीस चौतीससाठी पाच इंच, छत्तीस अडतीससाठी साडेपाच इंच, चाळीस बेचाळीससाठी सहा इंच आणि चौवेचाळीस शेहेचाळीससाठी साडेसहा इंच. तर हे जेव्हा तुमचा मागचा गळा उंचीला हा पाच सहा सात इंच असला, पाच सहा सात इंच असला तर हे माप घ्यायचे. आणि यापेक्षा जर तुमचा मागचा गळा मोठा असला आठ नऊ दहा तर तुम्हाला काय करायचं आहे, पाव इंच यामधले कमी करायचे आहे.
हे जे सुरुवातीपासून साडेचार टाकलेले आहे आपण आपण ते आपल्याला सव्वा चारच टाकायचं आहे, पाव इंच कमी करायचं आहे. गळ्यामध्ये सुद्धा पाव इंच कमी करायचे आहे. आणि हे जे पाच इंचावर टाकलेले आहे ते पावणे पाच इंचच टाकायचे आहे. पाव इंच आपल्याला ही रुंदी कमी ठेवायची आहे. गळ्याची रुंदीसुद्धा पाव इंच कमी ठेवायची आहे. आणि त्यापेक्षाही जर मोठा गळा असेल अकरा बारा तेरा तर जे हे तुम्ही पहिले सव्वा चार घेतलेले आहे त्यामधले तुम्हाला अजून पाव इंच कमी करायचे आहे. आणि हेच जर तुम्ही घेतले समजा साडेचार त्यामधले अर्धा इंच कमी करायचे तर चारच इंच घ्यायचे आहे. अकरा बारा तेरासाठी अठ्ठावीस तीस साईजसाठी चार इंचावर टाकायची आहे. बत्तीस चौतीससाठी यामधले अर्धा इंच कमी केल्यावर किती येईल, साडेचार इंचावर टाकायचे आहे. आणि छत्तीस अडतीससाठी पाचच इंचावर टाकायचं आहे, अर्धा इंच कमी करायचे आहे. जे तुमचे सुरुवातीपासून जे माप आपण शोल्डरपर्यंत टाकतो त्यामधले अर्धा इंच कमी करायचे आहे. समजले? यासाठी तर हे इथे मी सांगितलेलेच आहे संपूर्ण माप. आणि आठ नऊ दहा असेल तर तुम्हाला यामधले पाव इंच कमी करायचे आहे, पाव इंच कमी करायचे आणि अकरा बारा तेरासाठी अर्धा इंच कमी करायचे आहे.
अशा पद्धतीने हा मी जो चार्ट दिलेला आहे त्या चार्टनुसार जर तुम्ही मापे टाकले आणि ब्लाऊजची कटिंग केली तर तुमचा ब्लाऊज अंगामध्ये एकदम परफेक्ट बसेल, शोल्डर तर कसेच उतरणार नाही. जसजसा तुमच्या गळ्याची उंची वाढेल तसतसा तुमच्या गळ्याची रुंदीसुद्धा तुम्हाला पाव इंच कमी करायची आहे. जिथे आपण दोन इंचाचा गळा घेतला तिथे तुम्हाला पावणे दोन इंचाचाच गळा घ्यायचा आहे. शोल्डरसुद्धा तुमच्या अलीकडे येणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
आणि हो, आपल्याकडे सर्व साईजचे पेपर पॅटर्न्स हे अवेलेबल आहेत.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील त्यांनी मला तसे मॅसेज करा. या पेपर पॅटर्न्समुळे तुम्ही अगदी घरी बसून पेपर कटिंग करू शकता आणि ब्लाऊजही व्यवस्थित शिवू शकता. चला तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.